खुशखबर, खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, अखेर अखेर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये. हो, भरपूर लाडक्या बहिणींना आज पैसे आले. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर, हे बघा, ऑगस्ट महिन्याचे पैसे आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणे सुरू झाले. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का? आले असतील तर कमेंट करून यस टाईप करा, जरी नाही आले असतील तर नो टाईप करा. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगतो. तुमच्या खात्यामध्ये पैसे केव्हा जमा होणार आहेत आज ते पण सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, महत्त्वाची माहिती आहे. ओके, तर राज्यातील फेमस योजना लाडकी बहीण योजनेचा हप्ता अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला आणि 2 हप्ते, हो 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकत्र 1500 1500 3000 रुपये जमा झाले. ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. आता भरपूर बहिणी बँकेत जातील आणि पैसे काढतील, कारण पैसे येणे सुरू झाले. हे बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट अजून सांगू का? आणि बघा, एकत्र 18,000 रुपये देखील मिळत आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, 18,000 रुपये एकत्र एकत्र 18,000 रुपये पण मिळत आहे. त्याबद्दल पण सांगतो, अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे ही पण. आणि त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजच्या बातम्या. हे बघा, कामाच्या बातम्या आहेत आणि जी पण बातमी मी तुम्हाला सांगतो ती तुमच्यासाठी असते, सर्वसामान्य जनतेसाठी असते, शेतकरी भावांसाठी असतो, तरुणांसाठी असते, मुलींसाठी असते, महिलांसाठी असते, गोरगरीब तरुण, गोरगरीब नागरिकांसाठी माहिती असते. शासनाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले का सर्वसामान्य जनतेसाठी त्याबद्दल माहिती असते. अशी माहिती आपण आपल्या चॅनलवरती मी त्याबद्दल तुम्हाला सांगत असतो. आता जी माहिती आपण बघणार आहोत सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी. चला सर्व अपडेट आपण जाणून घेऊया. लाडक्या बहिणी, तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना, हो आतुरतेने तुम्ही सर्वजण वाट बघत होते, तर तो हप्ता सुरू झाला. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये पण आले आणि तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पण पैसे आले.
सप्टेंबर 1500, 1500 आणि 1500 डायरेक्ट 3000 रुपये पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा. हो, चला सांगतो मी सर्व एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत. तुम्ही इथून कंटिन्यू शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, एक एक माहिती तुम्हाला सांगतो मी आता सोप्या आणि सिंपल भाषेत. हे बघा, माझी फक्त एकच विनंती आहे, सर्व सांगतो मी तुम्हाला. माझी विनंती काय आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, पटापट पटापट लाईक करा बहिणींनो. तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे लाईक करा पटापट पटापट. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल ना तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण ऑथेंटिक खरी माहिती, सत्य माहिती फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता जाणून घेऊया आपण एक एक अपडेट, एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत माहिती जाणून घेऊया. बघा तुम्ही आता राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये सुरू. चला त्याबद्दल पहिले मी तुम्हाला सांगतो सर्व माहिती. आणि 18,000 रुपये पण डायरेक्ट एकत्र, हे 18,000 रुपये कशाचे मिळत आहे ते पण सांगतो. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे 18,000 रुपये संदर्भात. हे बघा, आता लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर बहिणींना अपात्र करण्यात आलं. ज्या बहिणी निकषात बसत नाही त्यांना अपात्र केलं जात आहे, म्हणजे हप्ता डायरेक्ट बंद केला जात आहे. म्हणजे ज्या बहिणी अपात्र झाल्या त्यांचा हप्ता डायरेक्टली बंद झालेला आहे आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच आता पैसे येणे सुरू झालेलं आहे. हे झालं क्लिअर. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जी पडताळणी आता सध्या तरी बंद केलेली आहे, त्यानंतर जी आता पुढे पडताळणी केली जाणार आहे ती अंगणवाडी सेविकामार्फत पडताळणी होणार आहे. आणि तुम्हाला अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन प्रश्न विचारतील आणि तुम्हाला सर्व गोष्टी सांगायच्या आहेत. ओके, जे जे तुम्हाला प्रश्न विचारतील, चुकीची माहिती दिली किंवा चुकीचे कागदपत्र तुम्ही दिले असतील किंवा जरी तुम्ही योजनेत पात्र नसाल तरी पण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. आलं तुमच्या लक्षात? चला, ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला, 1500 रुपये जुलैचे तुम्हाला मिळाले ना, मागील हप्ता तुम्हाला जुलैचे 1500 रुपये मिळाले असतील, तर त्याच बहिणींना आता 3000 रुपये येणे सुरू झालेलं आहे. चला त्याविषयी मी तुम्हाला सांगतो आता सर्व माहिती. बघा आता सर्व माहिती आपण इथून जाणून घेऊया. इथून तुम्ही आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि महत्त्वाचं कामाच्या बातम्या, एवढ्या महत्त्वाच्या बातम्या आहेत ना की या बातम्या तुम्हाला कोणीच सांगणार नाही, कोणीच सांगणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हे पहा, आता आपण जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू, त्याबद्दल महत्त्वाची माहिती, कुठे कुठे हप्ता आला बघा आता.
चला सांगतो मी तुम्हाला आता सर्व काही. बघा तुम्ही आता महत्त्वाची माहिती. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, हो, तर तो हप्ता सुरू झाला. बघा आता त्याबद्दल माहिती. हे बघा, ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता. ऑगस्ट आणि सप्टेंबर पैसे एकत्र येणार. या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता. बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण बघत आहोत. दर महिन्याला हप्ता वेळेवर जमा होत नाही, हप्ता लेट होत आहे. ठीक आहे, जरी हप्ता लेट होत आहे तर तो आता तुम्हाला जास्त मिळणार आहे. म्हणजे 2 महिन्याचे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकत्र पैसे येणार आहेत आणि या दिवशी तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर कोणत्या दिवशी तुम्हाला तर 3000 रुपये मिळणार आहेत बहिणींनो, चला जाणून घेऊया. आणि माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत हप्ता कोणाला आलेला नसेल, अजूनपर्यंत सुरुवात होणार आहे, आता सुरुवात होणार आहे. हो, सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पैसे येणे सुरू होणार आहे. आणि 3000 रुपये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबरचे 1500, एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत. चला त्याबद्दल माहिती जी आहे ती माहिती सांगतो तुम्हाला आता. हे बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, बरोबर. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. अजूनही ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का असा जो प्रश्न आहे तो विचारला जात आहे. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, 2 महिन्याचे पैसे एकत्र येतील अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. 2 महिन्याचे पैसे म्हणजे ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र खात्यामध्ये जमा होतील सर्व लाडक्या बहिणींच्या, म्हणजे 3000 रुपये जमा होतील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. आणि हे पैसे आता केव्हा सुरू होणार आहेत त्याबद्दल पण माहिती आहे, काही टेन्शन घेऊ नका बहिणींनो, सर्व सांगतो, सर्व माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. 3000 रुपये मिळतील एकत्र, ऑगस्टचे 1500 रुपये आणि पुढील महिन्याचे मग सप्टेंबरचे 1500 रुपये, या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये तुम्हाला मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता त्याबद्दल माहिती समजून घ्या की पैसे मग कधी येतील, हा सर्वात महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. लवकरच आपण सांगत आहोत, लवकर येईल लवकर येईल, परंतु मग कधी येईल पैसे खात्यामध्ये, कधी ते जमा होतील, चला त्याविषयी पण आपण माहिती समजून घेऊया, काही टेन्शन घेऊ नका. बघा आता त्या संदर्भात माहिती.
चला बघा आता पुढे माहिती. लाडक्या बहिणींनो, हप्ता तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे, त्याबद्दल माहिती. लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा सणासुदीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. आता ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेशोत्सव सुरू होणार आहे. म्हणजे आता गणेशोत्सव आता सुरू होणार आहे, त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात, म्हणजे आता गणेशोत्सव सुरू होणार आहे, तर या गणेशोत्सवाच्या काळात कधीही महिलांना खुशखबर मिळू शकते, म्हणजे महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या काळात 2 हप्ते महिलांना मिळणार का असा प्रश्न देखील विचारला जात आहे. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. लवकरच याबाबत अधिकृत माहिती समोर येईल. बघा आता जे माहिती सर्वीकडे चर्चा चालू आहे की 2 महिन्याचे एकत्र पैसे येतील, 2 महिन्याचे एकत्र पैसे येतील, 3000 रुपये येतील, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये येतील, अशी सर्वीकडे चर्चा आहे. परंतु या संदर्भात जरी आपण बघितलं तर अधिकृत घोषणा या संदर्भात झालेली नाही, त्यामुळे गॅरंटी नाही की 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळतील बहिणींनो, गॅरंटी नाही. चर्चा चालू आहे सर्वीकडे, मीडिया रिपोर्टमध्ये सूत्रानुसार माहिती बनत आहे, परंतु अधिकृत घोषणा झालेली नाही ना. अधिकृत घोषणा झाल्यावरच ते कन्फर्म होईल की 3000 रुपये मिळतील लाडक्या बहिणींना असं. ओके, शक्यतो माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला ऑगस्टचेच 1500 रुपये येऊ शकतात बहिणींनो. हो, आता पुढील 2-3 दिवसात तुम्हाला ऑगस्टचेच 1500 रुपये येऊ शकतात असं मला वाटत आहे. परंतु मीडिया रिपोर्टमध्ये सांगितलं जातं की 2 महिन्याचे 3000 रुपये तुम्हाला मिळतील असं देखील सांगितलं जात आहे. परंतु एक विचार जरी केला तर अधिकृत पण माहिती आलेली नाही. ठीक आहे, बघू आता 1-2 दिवसात समजूनच जाईल सर्वांना की किती पैसे जातात काय नाही, आणि काही टेन्शन घेण्याची गरज नाही. हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, मग तो 1 मिळो की 2 मिळो, हप्ता तर 100% तुमच्या खात्यामध्ये तर पुढील 1-2 दिवसात जमा होईलच बहिणींनो. कारण आता निधी मंजूर होईल, तो निधी डेबिटवरती जाईल, डेबिटवरून डायरेक्ट थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आलं लक्षात? तर आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल बहिणींनो, तुम्ही मोबाईलचे SMS check करत राहा, अचानकपणे तुम्हाला SMS येईल आणि जे काही हप्ता आहे तो जमा होईल. जरी 1 महिन्याचा हप्ता येईल तर 1 महिन्याचा येईल, जर 2 महिन्याचा हप्ता येईल तर 2 महिन्याचा येऊ शकतो. परंतु जास्तीत जास्त चान्सेस आहेत की फक्त ऑगस्टचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आलं लक्षात? ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती समजून घेतली. आता 18,000 रुपये तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. ते 18,000 रुपये कशाचे तुम्हाला मिळणार आहेत तर त्याबद्दल पण अपडेट समजून घ्या, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. बघा आता ती अपडेट.
चला, 18,000 रुपये मिळणार आहेत. हो, 18,000 रुपये मिळणार आहेत. ते कशाचे मिळणार आहेत, चला त्याबद्दल पण समजून घेऊया. आजच्या ताज्या बातम्या बघा तुम्ही. आता एक एक बातम्या बघू आपण पुढे, त्याबद्दल पण माहिती तुम्हाला सांगतो. पहिली बातमी तुम्ही बघू शकता, जुन्या वाहनधारकांसाठी दिलासा, आता 15 ऐवजी 20 वर्ष चालवा गाडी, जाणून घ्या सरकारचा नवा नियम. आता ज्या काही जुन्या गाड्या आहेत त्या जुन्या वाहनधारकांसाठी आता एक नवा नियम सरकारने आणलेला आहे. नवा नियम काय आहे बघा, जुन्या वाहन मालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने 15 वर्ष जुन्या वाहनांची नोंदणी 20 वर्षापर्यंत वाढवण्यास परवानगी दिली आहे. यासाठी पुनर्नोंदणी शुल्क वाढवण्यात आले आहे. ओके, हा जो नवीन नियम आहे केंद्रीय मोटर वाहन नियम तिसरी सुधारणा 2025 अंतर्गत लागू करण्यात आला आहे, जो 20 ऑगस्ट 2025 पासून लागू झाला आहे. हा आदेश दिल्ली NCR वगळता देशभरात लागू होईल, कारण दिल्ली NCRमध्ये आधीच 15 वर्ष जुन्या पेट्रोल आणि 10 वर्ष जुन्या डिझेल वाहनांवर बंदी आहे. ओके, आता पुनर्नोंदणी काय आहे त्याबद्दल समजून घेऊया. हे बघा, 15 वर्ष जुन्या वाहनांची नोंदणी आता आणखीन 5 वर्ष वाढवून ती 20 वर्ष करता येते. जर वाहन फिटनेस चाचणी उत्तीर्ण झाले आहेत, हे नूतनीकरण दर 5 वर्षांनी करावे लागते आणि यासाठी मान्यताप्राप्त ॲटोमेटेड टेस्टिंग स्टेशन ATS कडून फिटनेस प्रमाणपत्र घेणे अनिवार्य आहे. ओके, तर या सर्व गोष्टी आहेत आणि एक सरकारने हा चांगला दिलासा दिलेला आहे जुन्या वाहनधारकांसाठी, कारण 15 ऐवजी 20 वर्ष आता तुम्ही गाडी चालवू शकता. हा एक नवीन नियम सरकारचा आलेला आहे. तर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता. नवीन सुधारणा यामध्ये करण्यात आलेला आहे. 20 ऑगस्ट 2025 हा जो निर्णय आहे, नवा नियम आहे, तो लागू झालेला आहे दिल्ली वगळता, कारण दिल्ली NCRमध्ये आधीच 15 वर्ष जुने पेट्रोल आणि 10 वर्ष जुन्या गाड्या ज्या आहेत डिझेल वाहनांवर जे आहे ती बंद आहे पहिलेच, त्यामुळे दिल्ली वगळून सर्व ठिकाणी हा नवा नियम लागू झालेला आहे, याचा आदेश आलेला आहे. ओके, तर ही अत्यंत महत्त्वाची पहिली बातमी होती वाहनधारकांसाठी. चला, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील महत्त्वाची बातमी बघा, 18,000 रुपये संदर्भात पण सांगतो तुम्हाला बरं. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत नाही मग तुम्हाला काहीच समजत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, एक एक माहिती तुम्हाला नीटपणे समजून मी सांगतो. बघा आता बातमी नंबर 2.
चला बातमी नंबर 2 बघा. आता शेतकरी भावांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी बघा. हे बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एकाच वेळी मिळणार तब्बल 18,000 रुपये. हे बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही यूट्यूबच्या थंबनेलवरती पण बघितलं सुरुवातीला की 18,000 रुपये पण मिळणार. तर हे जे काही 18,000 रुपये आहेत, हे 18,000 रुपये हे शेतकरी भावांना मिळणार आहे. कसे मिळणार आहे ते शेतकरी भावांना 18,000 रुपये? चला त्याबद्दल सांगतो मी. काही कारणांमुळे PM किसान योजनेचे हप्ते थांबलेल्या शेतकऱ्यांना आता एकर कमी 18,000 मिळण्याची संधी आहे. आधार लिंकिंग, eKYC आणि जमीन नोंदीची पडताळणी करून शेतकरी हा लाभ घेऊ शकता. हे बघा, तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून PM किसान शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. ज्या लाभार्थी शेतकऱ्यांचे हप्ते काही कारणांनी थांबले होते त्यांना आता एकाच वेळी 18,000 मिळण्याची संधी मिळणार आहे. बघा, हप्ते अडकलेल्या शेतकऱ्यांना दिलासा, 12व्या ते 20व्या हप्त्यापर्यंतची रक्कम एकाच वेळी मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी आधार लिंकिंग, eKYC, bank खाते, जमीन नोंदणी याची पडताळणी करणे आवश्यक आहे. आता बघा, पारदर्शकता वाढवण्यासाठी सरकारने नियम कठोर केले असून त्यामुळे गैरवापरावर आळा बसेल. 18,000 रुपयाचा थेट लाभ मिळणार आहे. हे बघा, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते 11व्या टप्प्यानंतर थांबले होते, बरोबर, त्यांच्यासाठी सरकारकडून पुन्हा संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी सांगितले की जे शेतकरी त्यांच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करतील त्यांना 12व्या हप्त्यापासून ते 20व्या हप्त्यापर्यंतचे एकूण 18,000 इतका निधी थेट बँक खात्यात जमा केला जाईल. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जे काही थांबलेले हप्ते आहेत शेतकरी भावांचे, काही शेतकरी भावांचे, त्यांना पूर्णच्या पूर्ण 12व्या हप्त्यापासून ते 20व्या हप्त्यापर्यंत एकूण 18,000 रुपये निधी मिळणार आहे. पूर्णच्या पूर्ण 18,000 रुपये मिळणार आहे. हा एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण एकाच वेळी हे तब्बल 18,000 रुपये दिले जाणार आहे ज्यांचे हप्ते थांबलेले आहेत. ओके, तर ही बातमी अत्यंत महत्त्वाची होती. चला बातमी नंबर 3 बघा. आता बातमी नंबर 2 आपण बघितली, बातमी नंबर 3 बघा तुम्ही आता.
चला आता बघा बातमी नंबर 3, अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर 3 आहे. हे बघा बातमी नंबर 3 आता. राज्यात 91 लाख शेतकऱ्यांनी काढला खरीप पीक विमा, सर्वाधिक अर्ज या जिल्ह्यातून. हे बघा पीक विमा संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. यंदा पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी 1 रुपयाची सवलत रद्द केल्यानंतरही तब्बल 91 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरविला आहे. गेल्या वर्षी ही सवलत लागू असताना 1 कोटी 68 लाख शेतकऱ्यांनी यात सहभाग नोंदविला होता. हे बघा, यंदा त्या तुलनेत ही संख्या कमी होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळालेल्या नुकसान भरपाईच्या आधारेच या योजनेतील सहभागाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यातील 8,17,000 शेतकऱ्यांनी सर्वाधिक सहभाग नोंदवला आहे. कुठे? नांदेड जिल्ह्यात. बिगर कर्जदार, हे बघा, बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठीची मुदत संपली असली तरी कर्जदार शेतकऱ्यांसाठीची मुदत 31 ऑगस्ट आहे. त्यामुळे ही संख्या आणखी वाढेल असे कृषी विभागाचे म्हणणे आहे. बघा, तर अत्यंत महत्त्वाची बातमी ही पण. राज्यात 91 लाख शेतकऱ्यांनी काढला खरीप पीक विमा आणि सर्वाधिक अर्ज कोणत्या जिल्ह्यातून आलेले आहेत मग? हे बघा, नांदेड जिल्ह्यातून सर्वाधिक अर्ज फॉर्म नांदेड जिल्ह्यातून आलेले आहेत. 8,17,000 शेतकऱ्यांनी सर्वाधिक सहभाग नोंदवलेला आहे. ओके, या पीक विमासाठी, ओके, खरीप पीक विमासाठी. तर ही बातमी अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर 3 होती महत्त्वाची. चला आता शेवटची बातमी आपण बघणार आहोत. एवढी शेवटची बातमी बघा, त्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. कामाची बातमी आहे बातमी नंबर 4. चला आता आपण जाणून घेऊया बातमी नंबर 4. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. आता शेवटची बातमी बघून जा. ही शेवटची बातमी संपल्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. बघा आता शेवटची बातमी.
चला बातमी नंबर 4 बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी नंबर 4 आहे. हे बघा, राज्यात पावसाची उसंत, पण या 10 जिल्ह्यात विजाच्या कडकटासह कोसळणार पाऊस. हे बघा, पावसासंदर्भात ही अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्यात पावसाचा जोर ओसरला आहे. मुंबईसह उपनगरात पावसाने उसंत घेतली असली तर राज्यातील काही भागात पावसाचा जोर कायम आहे. कोल्हापूर, सांगली येथे पुराचा धोका टळला असला तरी पंढरपुरात अद्यापही नद्या इशारा पातळीवर वाहत आहेत. हे बघा, विदर्भातही विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह मुख्यतः पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ओके, पुढे बघा, कमी दाबाचा पट्टा जो आहे तो सुरतगड, रोहतक, फतेहगड, गया, दिघा ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. उत्तर प्रदेश आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. पश्चिम किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा निवडला असून बंगालच्या उपसागरात सोमवारपर्यंत हवेचा कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. राज्यात मान्सूनचा जोर ओसरला आहे. तुरळक ठिकाणी हलक्या त्या मध्यम पावसाची हजेरी लावली आहे. हे बघा, आज पूर्व विदर्भात पाऊस हजेरी लावू शकतो. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पाऊस बरसू शकतो. हवामान विभागाने या भागात येलो अलर्ट जारी केला आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामान राहील, तसंच हलक्या सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ओके, तर पाऊस कुठे कुठे पडणार आहे त्याबद्दलही आपण बातमी नंबर 4मध्ये बघितलं तर राज्यात पावसाची उसंत, पण या 10 जिल्ह्यात विजांच्या कडकडासह कोसळणार आहे जबरदस्त पाऊस, त्याबद्दल आपण माहिती समजून घेतली. ओके, चला बातमी नंबर 4 पण आपण बघितली, सर्व बातम्या आपण बघितल्या, एकदम सिंपल सोप्या भाषेत मी तुम्हाला एक एक माहिती समजून सांगितली. चला आता एक महत्त्वाची माहिती समजून घ्या, मग आपण व्हिडिओ थांबूया. चला आता इथपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे, तर 2 मिनिटाचा व्हिडिओ अजून बाकी आहे, 2 मिनिट बघून घ्या एवढा व्हिडिओ.
तर चला, आपण इथपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितला, त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो 25-26 मिनिटाचा एकच व्हिडिओ येत असतो, परंतु या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बातम्या, सर्व माहिती, सर्व कामाची अपडेट, सर्व माहिती मी सांगून टाकतो एकदम सिंपल सोप्या भाषेत. हो, आपल्या भाषेमध्ये मी सर्व सांगत असतो, म्हणजे तुम्हाला समजेल त्या भाषेमध्ये मी सांगत असतो. असं अवघड करून मी तुम्हाला सांगत नाही, एकदम सोपं करून मी तुम्हाला सांगत असतो. ज्या पण बातम्या असतात त्या एकदम सोप्या करून सांगत असतो आणि त्यामुळे एवढ्या बातम्या सांगणं, त्यामुळे थोडा व्हिडिओ पण लांब होऊन जातो. ठीक आहे, व्हिडिओ लांब झाला, परंतु त्यामध्ये तुम्हाला सर्व कामाचंच मिळणार आहे, तुमचा वेळ वाया जाणार नाही, सर्व कामाचंच तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती बघितली. त्यानंतर आज रोजीच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघितल्या, शेतकरी भावांसाठी महत्त्वाच्या बातम्या होत्या. त्यानंतर पावसासंदर्भात बातमी बघितली, जुन्या वाहन चालकांसाठी महत्त्वाच्या अपडेट होत्या, त्या अपडेट आपण बघितल्या. लाडकी बहीण योजनेचा हप्त्याबद्दल माहिती बघितली, म्हणजे सर्व माहिती सांगितली मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. ओके, ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पटकन या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नावावरती सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आपण भेटू एखाद्या नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.